हो हो नाही नाही.
<laughs> Ah, that that fellow is coming. I'm sure it's coming there. Ale, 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 ale. Ale, ale. Ah, full darshan. होय ग, सुपर.
नका पुढं.
माऊली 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 माऊली.
तिकडनं काढा, तिकडनं काढा.
आल्या पादुका, आल्या आल्या. ते पुढं पुढं खाली आल्या की पाणी.
माऊली माऊलीचा जय घोष जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. टाळ मृदुंगाचा जयघोष सुरू आहे आणि वारकऱ्यांकडून पाणी या उडवलं जात आहे. त्यामुळे निरा स्नान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. निरा स्नान होऊन पादुका आता लोणंदच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला.
आज सातारात माऊलीची पालखी आपल्या जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत. याच्याबद्दल मागचे दोन तीन महिन्यापासून प्रशासनाने खूप मेहनत घेतलेली आहे. यावेळी आपण पाहतोय की जे माऊलीसोबत पालखीसोबत जे श्रद्धालू आलेले आहेत त्याची संख्यासुद्धा मागच्यापेक्षा जास्त आहे आणि ते गृहीत धरून प्रशासनाने सर्व तयारी केली होती. त्याच्यामध्ये महत्त्वाची चार पाच तयारी असतात. लोकांची पिण्याची पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, स्वच्छताची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था आणि ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात त्या ठिकाणी सर्व सोय उपलब्ध करून देणे. तर त्याच्याबद्दल सर्व यंत्रणामध्ये चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशन झाला. माऊलीचे जे प्रमुख आहे ज्ञानेश्वर महाराजाचे ते सर्व त्याच्यासोबत सुद्धा मीटिंग झाली होती आणि त्याची जे सूचना होती ते सुद्धा सर्व चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की चांगल्या पद्धतीने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आज जे श्रद्धालू आलेले आहेत त्याच्या चांगल्या पद्धतीने आपण येणारे सहा दिवस सात दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये असणार तेव्हा त्याला चांगल्या पद्धतीने आपण आपली मदत देऊ शकतो आणि त्याचा सत्कारही करू शकतो आणि सर्व सोयीसुविधासोबत आपण त्यांना सर्व गोष्टी उपलब्ध करण्यात दिलेली आहेत.
नमस्कार. आज सहा तारखेपासून सातारामध्ये माऊलीचं आगमन आहे. अकरा तारखेपर्यंत सातारा जिल्ह्याच्या हद्दीत माऊलीची पालखी राहणार आहे. याच्यामध्ये पोलिसांशी निगडीत काही विषय असतात, त्याच्यामध्ये फार लक्ष देण्याची गरज असते. जसं की संपूर्ण हा जो मार्ग असतो तो वाहनासाठी बंद असतो, त्यामुळे ट्रॅफिक डायव्हर्जन हा एक महत्त्वाचा विषय असतो.
अ, पालखीसोबत चालणारे जे भाविक असतात त्यांची सुरक्षा ही महत्त्वाचा एक विषय असतो. अ, महिला खूप मोठ्या प्रमाणात, ज्येष्ठ नागरिक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात, त्यांची सुरक्षा, त्यांच्या मालमत्तेची सुरक्षा हा एक विषय असतो. आणि अ, तळावर जेव्हा सगळे तंबू लावलेले असतात, सगळे लोक भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, त्यावेळी त्यांच्या दर्शनबारीमध्ये येणारे जो त्यांची रांगा आहे ती रांगा व्यवस्थित आले पाहिजे आणि त्यांना बाहेर पडताना कुठले त्रास नाही झाला पाहिजे, अशा प्रकारचे सगळे विषय असतात. यावर्षी याच्यासाठी अ, खूप बारकाईने सूक्ष्म नियोजन करण्यात आलेलं आहे. आठशेशी जास्त अ, पोलीस अंमलदार अधिकारी या अ, आडा बंदोबस्तमध्ये लागलेले आहे. हजारच्या वर याच्यामध्ये होमगार्ड्स लागलेले आहे आणि आम्ही सगळे स्वतः या बंदोबस्तमध्ये आमच्या अधिकारी आणि अंमलदार सोबत आहे. त्यामुळे खूप अ, सुरक्षित अ, वारी यावेळी सर्व भाविकांना मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
सर्वप्रथम जसं आता कलेक्टर सरांनी सांगितलं, साफसफाईचा पूर्ण प्रबंध आहे. प्रत्येक ग्रामपंचायतला पण आपण निधीचा आणि पूर्ण प्लॅनिंग करून दिलेलं आहे. आणि मुख्यतः इथे माणूस जेव्हा येतील तो सर्वप्रथम आपला कन्सर्न आहे आरोग्य. आरोग्यामध्ये जवळपास आता हजार कर्मचारी इन्क्लुडिंग सत्तर डॉक्टर पूर्ण तैनात आहे. प्रत्येक दोन किलोमीटरमध्ये तुम्हाला एक ॲम्ब्युलन्स दिस दिसणार आणि प्रत्येक एम एक किलोमीटरमध्ये तुम्हाला एक बाईक पथक, जो आरोग्य पथक असणार, एक बाईकवर दोन व्यक्ती असा असणार. आणि प्रत्येक दिंडीला पण आपण आरोग्य किट प्रदान केलेलं आहे. या व्यतिरिक्त पण आता जी जिथे ये आपलं खाजगी जिथे क्लिनिक आहे तिथे पण बेड आरक्षित केलेलं आहे आणि जिल्हा प्रशासन पूर्णपणे तयार आहे आणि पूर्णपणे तयार आहे. धन्यवाद.
परंतु अ, वारी गेल्यानंतर किंवा वारी ज- पोहोचायच्या आधी जी स्वच्छतेचे विषय असतात सगळे, त्याच्याबद्दल काय तयारी आहे?
हम्म. हो. हम्म. तो वारी पोचायच्या अगोदर पण स्वच्छताच्या सोय केलेली आहे आणि त्याच्यानंतर पण आपण जिथे व्हॉलंटरी ऑर्गनायझेशन्स आहे, एन जी ओज आहे, शाळेच्या विद्यार्थी आहे, अकॅडमिक्स आहे, अकॅडमीज आहे, त्याच्यासोबत पण आपण टायअप केलेलं आहे आणि वारीच्या नंतर पण तुम्हाला तसंच साफसफाई दिसणार. धन्यवाद.